बोल ना.
Good morning.
ए मॉर्निंग आहे, आफ्टरनून आहे.
पण हे तर सकाळचे व्हिडिओ बघत असतील ना, आपली सुरुवात तर सकाळचीच केलेली आहे ना.
मग तसं तर नाईट नाईटला पण पाहू शकतात, मग गुड नाईट पण म्हणायला पाहिजे.
Good morning, good afternoon, good evening.
Good night पण.
झोप जा, गुड नाईट. तर तर नमस्कार. आणि आता परत एकदा सासू सुनेचा तडका हा छानसा अजून एक कॉमेडी व्हिडिओ आम्ही बनवतोय आणि त्यासाठी आज आम्ही असे लुक केलेले आहेत. इकडं आहे अँजोलिना, अँजोलिना आणि इकडं आहे मी.
खडूस सासू.
बघा मी काय मेकअप तरी थापलाय का नाही बघा बरं.
मग मी काय थापलंय, फक्त लिप बाम लावलाय आणि टिकली
ओके, तर अशा पद्धतीने आता सुरुवात करायची आहे आणि मला बिलकुल पण मूड नाही आहे.
ना. आज आळशी झाली. आळशी म्हणण्यापेक्षा काय म्हणतात,
आळशी नाही झालेले मी,
आज एनर्जीच नाहीये. नाहीतर एरवी मी आवरत जरी असले ना हळूहळू तर मला म्हणते किती वेळा, दहा वेळा म्हणणार की आवर आवर. आज स्वतःच.
आज माझा मूड खराब झालाय.
आणि जी व्यक्ती ह्याचा मूड खराब करण्याचा कारणीभूत आहे ती व्यक्ती खड्ड्यात जाऊ. जाऊ.
असो, तर शूटिंगला स्टार्ट करायचंय. अंजली आली आहे माझ्याकडे आणि आता बारा वाजलेत, आम्ही शूट करायला लागलोय. तर थोडीफार कन्सेप्ट आहे आणि ते आज आम्ही शूट करून मस्तपैकी थोडंफार खाऊन मी उद्या जाणार आहे थोडंसं बाहेर. तर चला लवकरात लवकर आवरून घेते मी. आणि हिचा ना हिचा दररोज दररोजच आहे बरं का हे असं उशिरा येणं वगैरे.
ए उशिरा काय ना,
बरं तुला मी मुक्कामी राहायला या म्हणलेलं, तू कुठं तोंड कुठं तोंड घेऊन जातेस ग?
मग कमी राहायला येणार आहे, पण माझा उद्या शूट आहे, त्यामुळे मी आज नाही राहणार.
उद्या शूटिंग दहा दिवस शूट होतं काय मी पुण्यात होते तोपर्यंत?
अरे हा ना, मग काही ना काही काम होतं ना, कधी घरचे कधी काय,
हा, लय कामाची ही, काय पण सांगायचं, आपलं रिझन द्यायचं म्हणून मोकळं व्हायचं.
एक तर असं बस.
म्हणूनच म्हणूनच हिला सुनाचं कॅरेक्टर दिलंय मी, माहितीये का? असली काय येते काम आपले रिझन सांगून मोकळं व्हायचं असं. धर घे कॅमेरा जरा हातात, माझा हात दुखायला लागला, तिकडून घ्या. हा, तर इकडं ना तिकडं पाठीमागे छोटंसं स्टँड वगैरे आणि आम्हाला शूट करायचंय. बट माझ्याकडं फक्त थीम आहे, नॉर्मल थीम आहे आणि त्याच्यावरती किती कन्सेप्ट करायची आहे मला माहीत नाहीये. आणि खूप इंटरेस्टिंग एक व्हिडिओ आहे जो तुम्ही पाहिला नसेल. सो आमच्यासोबत काही लोकांनी फ्रॉड केले ते पण पहा, मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे.
सो नक्की पहा. आणि आम्ही काय केलं पाहिजे त्या फ्रॉड लोकांबद्दल तर ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की एवढे भंगार संगार लोक पण असतात ना आपल्या आयुष्यात, हे आता आम्हाला कळालंय. आणि तुझं काय मत आहे त्याच्यावरती?
माझं हेच मत आहे की बाबा जे तुम्ही व्हिडिओ पाहाल ना तुम्ही पण सतर्क व्हा, कारण की आधी कसं असते, काम जेव्हा त्यांचं असतात ना तेव्हा गोड गोड बोलतात, सगळं करतात, हा खूप बडाया मारतात, पण काम होऊन गेल्यावर किंवा जेव्हा मोबदल्याची वेळ येते ना तेव्हा खूप वेळ असते. जाऊ दे आता मी काय बोलू, व्हिडिओ तुम्ही पाहालच, कळेलच तुम्हाला.
व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कळतील तुम्हाला. आणि मी त्याच्यामध्ये नाव मेन्शन नाही केलेलं, सॉरी नाव वगैरे, म्हणजे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत आणि ज्या गोष्टी तुम्हाला क्लिअर नाही झाल्या त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, तर मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरतीच बनवेल की कसं असतात, काय असतात आणि कोण असतात आणि कोण आहेत ते लोक, हे मी सांगेल तुम्हाला. सो आपले व्हिडिओज कंटिन्यू पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे माझं लग्न नाही झालेलं. <laughs> कमेंट टाकतात ते, फेसबुकला कमेंट टाकली होती की तुझा नवरा कुठं गेला. नवराच नाही, बिना नवऱ्याचीच मी सासू झाले ना.
ते जाऊ दे, आमच्या दोघींचं पण नवरा नाही आहे, मी सून झाली आहे, ती सासू झाली आहे.
Good thought, good thought.
काय होतं, काय झालं मला नाही कळलं.
नाही नाही ठीक आहे, म्हणजे बरोबर बोलली बिचारी, बरोबर बोलली.
अरे हात दुखते धरत अम्मा.
तर अशा पद्धतीने चला सुरुवात करू. आणि नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. सो चला.
शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, मी स्वयंपाक करते तुमच्यासाठी. काय खाणार तुम्ही बोला.
किती फडफड होतंय, मटण खाल्लं तर तेवढं चार घास माझ्या घशात जाते.
पडू पडू ते वाटेल.
परत घे. लई इतक्या पण वर जाऊ नको, फ्रेमिंग कशी आहे काय माहिती. तर शूट बनवत असताना मध्येच माझे पार्सल आले. मी माईक मागवले होते शूटिंगसाठी, पण काय माहिती कसे आलेत, डिफेक्टिव्ह आलेत का काय, आता फॉल्टी वगैरे आहेत का काय मला बघायचंय. सो मी बघून घेते, बघू आपण. हे चिपकवतात कसले ह्याने काय माहिती बाई, तुटूनच तोडूनच काढावं लागतं ह्याला.
फक्त ते रिटर्न कोड वगैरे नको हे करूस, मागे आहे ना.
इथे इथे
अच्छा मग ते नको फाडूस ते समोरून. शी घाणेरडी.
पण माझ्याकडे आता हे नाहीये म्हणलो काय करणार, कैची नाहीये माझ्याकडे ते.
भगवंता चांगला आलेला असू दे.
ते यूज केल्यानंतरच करणार, भले इथे चांगलं असलं तरी, पॅकिंग आणि ते वरून चांगलं असलं तरी तुला यूज करावं लागेल त्याचा आवाज.
हम्म? एकदा एकदा मी एक ऑर्डर केलं होतं ड्रेस फेसबुकवरनं भाई, आणि ड्रेस आला बारक्या पोरीचा, एवढंच हातच शिरत नाही, आणि ते पण जुने जुन्या कपड्यांमधला. इतकं डोकं हल्लं होतं आणि रिटर्नचं काहीच तिचं नव्हतं.
कसं काय फेसबुक आणि इंस्टावरून ऑर्डर करतो त्यात?
परत नाही केलं कधी.
कसं काय येणार?
कसं काय म्हणजे येत होते.
फ्रॉड असतात ते लोक.
कोण म्हणलं तुला? नीट घे कॅमेरा, तर तिरका धरलाय.
काय माहिती मला. यो आता फ्रेम लागला बघ.
तुला आधीच नव्हतं का बसता येत?
काय ते कंटाळा जातो मला.
मामा
लाव जोर संध्या.
हो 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 हो.
अजून बॉक्स त्याच्यात.
भाई काय भारी काम झालं पण.
<laughs> आम्ही
आमी जी तुम्हार. भाई मला तर दिसते छान.
हम्म कनेक्ट कर मोबाईलला.
हो ते बघू, छान आलंय पण सेटअप एक नंबर आलाय बघा. याच्यामध्ये आहे फक्त जास्त दिवस टिकल का नाही,
काय नाही,
टिकल का नाही काय माहिती. ओके ये वाले हे. ओके चला कनेक्ट करून बघू. पुण्यात आल्याच्या नंतर ना मी माईक्स ऑर्डर केले होते आणि माईक्स आलेले आहेत, तर खूप छान माईक आलेले आहेत. आणि मी सेट करून पण बघितले मोबाईलला कनेक्ट होतात ते का नाही, तर कनेक्टसुद्धा झाले आणि मस्त असा रिस्पॉन्स भेटतोय. सो छान भेटले मला.
आता व्हॉइसचा प्रॉब्लेम आहे मला.
आता व्हॉइसचा प्रॉब्लेम नाही येणार. तुमची डिमांड होती ना की व्हॉइसचा खूप प्रॉब्लेम होतोय, तरी एका व्हिडिओमध्ये आता येणारच आहे व्हॉइसचा प्रॉब्लेम, पण तरीसुद्धा ट्राय केलाय.
डिमांड.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये छानसा आवाज येईल.